तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज आसमान खूप साफ आहे. या बघा, आमचा पोक्या भाई रातपासून हरवला होता, याला आम्ही शोधून आणलाय. हे बघा, त्या कोपऱ्यामध्ये पडेल होता ते. तुम्हाला झाड दिसतंय का? दोन मिनिटं बघा, हे झाड दिसतंय का? या झाडापाशी आमचा पोक्या भाई बसलेला होता.
दारू पिऊन.
हे ख- रात्री फुल फुल फकाड किंग फिशरनी फकाड झाला होता. तर तुम्ही बघू शकता, आम्ही त्याला रेस्क्यू केला आहे. हे हा बघा, हा प्लेअर आहे तो.
आणि त्यालाच नाव आणा लावले.
याला रेस्क्यू केलं, नाव आम्ही त्याला छाना लावतोय, कारण की आम्ही रातपासून लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता, जालनामध्ये भरपूर पाऊस झालेला आहे. बघा, भरपूर पाऊस, पुरा जालना पाण्यामध्ये आहे.
आणि आम्ही पाण्यामध्ये आहे.
आणि आम्ही बी पाण्यामध्येच आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, हे बघा, आम्ही कशावर तेरतोय ते बघा. हे आहे एच डी पी पाईपाचं बंडल. हे बघा, इकून भवानीनगर, इकून शंकरनगर, मधामध्ये आम्ही फसलेलो आहे मित्रांनो. लवकरात लवकर आम्हाला चाय पाण्याची व्यवस्था करा, कारण की आम्ही रातपासून भुके प्यासो इकडं फिरतोय. आम्हाला काय दर्या किनारा काही सापडत नाहीये. तर लवकरात लवकर या, आम्हाला रेस्क्यू करून घेऊन जा. आम्ही एकाला.